नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आपण चाललो आता मित्रांनो, पाऊस म्हटला की मित्रांनो कुठेतरी आपल्याला फिरायला जायचं स्वप्न असतो, तर त्याच याच्यात आपण चाललेलो आहोत पेण तालुक्यातील नंबर 1 ठिकाण कासमाल येथे चाललेलो आहोत. तुम्हाला पाहू शकता तुम्ही, आपण दोन मित्र आपले पुढे चाललेले आहेत आणि वरती मित्रांनो तुम्हाला पाहू शकता डोंगर पण आहे आणि त्याच डोंगरावर पण एक व्याघ्रेश्वरचं देऊळ आहे, त्या ठिकाणी पण जाणार आहोत. आणि आपण त्या व्याघ्रेश्वरच्या देवळात पण जाणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण जाऊया. किंवा गार वातावरण आहे मित्रांनो, वारा पण खूप सुटलाय. आणि मित्रांनो कासमाल मित्रांनो म्हटलं की डोंगर दऱ्यात वसलेलं असं एक ठिकाण आहे. मित्रांनो मागच्या वेळेस पण आपण प्लॅन केलेला, पण काहीतरी कारणास्तव तो रद्द झालेला आणि फायनली आपण प्लॅन केला आणि आज आलेलो आहोत कासमाललाच. आपले दोन सीटर चाललेत पुढे, मागं दोन सीटर आहोत, आम्ही एकूण 6 जण आहोत. नजारा पहा मित्रांनो, तुम्ही नुसत्या नजाऱ्यावर लक्ष द्या मित्रांनो. आपण खूप वरती जायचं आहे अजून, पण मधीतच आहोत, अजून खूप वरती जायचं आहे मित्रांनो. कासमाल म्हटलं की मित्रांनो गाडी चढते का नाही हा मोठा प्रश्न असतो, कारण की मित्रांनो चढणे खूप उंच असतात, गाडी चढते का नाही हा मोठा प्रश्न असतो. चला तर मग आपण जाऊया. फायनल तर आपण वरती आलो, एक गाव लागलंय आपल्याला आणि त्याच गावातील मित्रांनो आपल्याला एक शिवाजी महाराजांचे स्मारक पाहायला मिळतोय. त्याचं दर्शन घेऊन आपण चाललो आता पुढे. आणि तुम्ही नजाऱ्यावर लक्ष देत राहा. तुम्ही नजारा खूप मित्रांनो खूप म्हणजे खूप भारी वाटतोय. पहिल्यांदा आलोय आणि एक व्याघ्रेश्वरचं देऊळ आहे, तिकडे पण जाणार आहोत. आणि इकडे पाहू शकता तुम्ही एवढ्या वरती पण गावं आहेत मित्रांनो, खूप आश्चर्याची गोष्ट आहे. किती वरती आलोय आपण. आणि ग्राउंड पाहू शकता मित्रांनो, तो एक बोरगाव गाव म्हणून आहे आणि त्याच गावातील मित्रांनो शाळा पाहू शकता तुम्ही. बघा, खूप आश्चर्याची गोष्ट आहे. आणि पाहू शकता तुम्ही डोंगर, त्या वरती डोंगरावर आपल्याला जायचं आहे. कमी मोठी डोंगर नाही मित्रांनो, किती मोठे आहे डोंगर. डोंगरावर पण चढायची सुरुवात केली, गाडी चढते का नाही प्रश्न पडलाय मित्रांनो.
चिंबोरे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आज तुम्हाला कासमाल दाखवते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि पाहू शकता रस्ता पण खूप खराब आहे. गाडी तर चढते हळूहळू आपली. तुम्ही नजाऱ्यावर लक्ष द्या, कुठपर्यंत गाडी आपली चढते त्याच्यावर डिपेंड राहील. कारण की मित्रांनो, आपली गाडी जर चढली नाही तर आपल्याला आपले मित्र जे सोबत आहेत त्यांची आपल्याला गाडी घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल. आणि मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, पेण तालुक्यातील नंबर 1 पर्यटन ठिकाण कासमाल का बोललं जातं, तर तुम्हाला आतापर्यंत तर व्हिडिओ मध्ये समजलं असेल का बोलले जाते ते. पुढे एक मित्रांनो गाडी चाललेली आहे, त्याची मजा घेऊया.
हे बघा सचिन, कसं वाटतंय सचिन? सचिन
एक नंबर वाटतंय.
आणि नजारा पहा, खूप वारा आहे. अजून मित्रांनो आपल्याला वरती अजून जायचं आहे.
आणि गाडीची मजा घेऊन मित्रांनो आता पुढे चाललोत आपण, बघूया अजून किती लांब जायचं आहे तो. आणि मित्रांनो, खूप वरती आल्यानंतर नजारा पहा मित्रांनो तुम्ही कसा दिसतोय तो. आणि आपल्या जरा कॅमेऱ्याला पण जरा प्रॉब्लेम झालेला. मित्रांनो, एवढ्या वरती येऊन सुद्धा शेती आहे, खूप आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. आणि खेळण्यासाठी मुले पण आलेली आहेत, हे बघा खेळायला आले, क्रिकेट खेळतात ती. एवढ्या वरती त्या ग्राउंड बनवलाय. त्याही मित्रांनो चरायला गायी पण आणल्यात, बघू शकता तुम्ही. अजून किती लांब जायचं आहे तर माहिती नाही, खूप वरती आलो आपण. चर्चच्या देवलाकडे जायला एक बोर्ड दिसलाय, आपण त्याच रोडने आपण चाललोत आता पुढे मित्रांनो. पाहू शकता रोड तो अजून किती लांब आहे देऊळ आपल्याला माहिती नाही. आपले दोन मित्र आहेत मागं आपले, अजून दोन मित्र पुढे गेलेले आहेत. किती लांब आहे अजून तर माहिती नाही. रोड तर खूप खराब आहे आणि आपल्या कॅमेऱ्याला पण प्रॉब्लेम झालेला. आणि आता मात्र मित्रांनो लागला मातीचा रोड, डांबरीचा रोड तर संपलाय. फायनली मित्रांनो आपण पोचलोत आता.
सागर, काय बोलशील?
काय नाही बोलत, मी तर पहिल्यांदा आलो इथे, मला माहित पण नव्हतं. रस्ता भटकलोय, आता आलोय, आता बघू द्या.
आणि पाहू शकता मित्रांनो, आता खूप वारा पण होता मित्रांनो.
दे चष्मा बघू दे मला.
तर आता चाललो आता व्याघ्रेश्वरच्या देवलात पायी.
आता बरी दिसते काय?
हां, गॉगल लावलंय, कसा दिसतोय बघा.
अरे हो बाबा, घास बघा नांगटा बाई.
आणि आता व्याघ्रेश्वरच्या देवलात चाललेलो आहोत. चालत चालत जायला लागेल. चालत
दे मला बोल दे.
गाड्या काही जात नाही इथं, त्याच्यामुळं
जसं नाही बोलत.
सर्वजण आता देवलात जाणार आहोत. देवलाचं दर्शन बिर्शन घेऊन आणि नंतर फिरणार आहोत.
इकडे इकडे नाही,
आणि पाहू शकता तुम्ही मित्रांनो, देऊल बघा.
चला तिकडे जातो. चालेल.
शाळेतले दोन होते,
हॅलो
JSW
आकाश पाटील.
Akash Patil.
Shankarpada कोण आहे?
फिरायला देऊल बिल दाखवले तुम्हाला मित्रांनो मी.
फोन मग पहिले फोटो काढून ती.
आणि आता फोटो बिटो काढून झाल्यानंतर परत रिटर्न जाणार आहोत घरी. आता पहिल्यांदा फोटो काढतोय आता मित्रांनो. चाललो आता वेगळ्या धबधब्यावर.
हा बघ झाला मग येतो.
चल सागर पुढे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही,
माझा मोबाईलला रिक्स नाही का आता. चला, आणि कोयली लावायची, कोयली बघा, कोयलीचा पाना बिना राहते.
कुयलीची पानं आहेत मित्रांनो. हे कुयलीची नाही सागरी, वेगळी आहेत. पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो एवढ्या वरती पण आलेलो आहोत.
बघा इकडं एक नंबर
नजारा. आणि आता देऊल तर बंद आहे मित्रांनो. चाललं आता सागर, चल देवलात आपण जाऊ. चल,
रोज बंद आहे रे.
देऊल बंद आहे मित्रांनो, तरी मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतोय.
मित्रांनो गेट दाखव भाईला, आपले जरा सपोर्ट करा, कारण की चॅनल जरा डाऊन चालला आपला, व्हिडिओ टाकून सुद्धा. तर सबस्क्राईब करा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
आणि पाहू शकता मित्रांनो तुम्ही, देवलाला लॉक लावलेला आहे मित्रांनो, देवलाच्या दरवाजाला. तर पाहू शकता तुम्ही. अजून तुम्हाला दाखवतो तिकडं जाऊन. एवढ्या वरती पण देवस्थान आहे मित्रांनो, खूप अजबाची गोष्ट आहे. हे बघा. आणि चला आम्ही चाललो आता धबधब्यावर.
हा बघा काय हा माहित नाही
हा काय माहिती नाही मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
काय, कमेंट मध्ये नक्की सांगा, आपल्याला नाही माहित. नजारा एक नंबर आहे बाबा,
व्याघ्रेश्वरचं देऊल
नजारा एक नंबर आहे मित्रांनो इकडचा. पहिल्यांदा आलोय पण बाबा एक नंबर वाटतो.
एक नंबर म्हणजे एक नंबर. गँग आता कुठे गेले ती बघूया.
वा यार एक नंबर. आता
जबरदस्त उंच चिंब भिजलेले.
आई नजारा एक नंबर आहे.
नजारा खूपच मित्रांनो सुंदर.
मित्रांनो, तुम्ही जर कोण आला असेल ना कासमाला इकडं, तर नक्की या, एक नंबर वाटेल तुम्हाला.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आलं तर तुम्ही गाड्या चांगल्या आणा.
एक नंबर.
आणि धबधबा तुम्हाला दाखवतो मी. सागर, छत्री धर जरा. चाललो आता. नजारा बघा मित्रांनो, तुम्ही नजाऱ्यावरच लक्ष द्या मित्रांनो. या बघा, पूर्ण पेन दिसतंय मित्रांनो. तुम्हाला झूम करून पण दाखवतो मी. आणि धबधबा बघा मित्रांनो.
तिकडे आपला. चल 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 इकडे चल.
अजूनही मित्रांनो तुम्हाला दाखवायचं आहे. आणि फायनल जर धबधब्यावर पोचलेलो आहोत आम्ही, तर भिजायला जाणार नाही, पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो, धबधबा बघा.
हे दारू आपल्याला कुठे बघ.
तुम्ही धबधबा हे बघा. आणि आपल्या आता करतात व्हिडिओ. पाऊस पण आलाय. तर मित्रांनो, फोटो विटो काढतात बघा. हे बघा, फोटो विटो काढतात. सचिन फोटो काढत आहे आणि पूर्ण भिजलाय. फोटो विटो काढून आपले फोटो बिटो काढून झालेत मित्रांनो. आता आता चाललोत आता आम्ही वेगळे रस्त्यात. आता बघूया आता कुठं जायचं तो प्लॅन करतात ते. आणि नजारा बघू शकता मित्रांनो तुम्ही.
फायनल तर मित्रांनो आपण आता चाललोत घरी. आमचे फोटो विटो काढून झालेत मित्रांनो. आपण धबधब्यावर पण गेलेलो, तुम्हाला धबधबा पण दाखवला मी. अजून देऊल पण दाखवला व्याघ्रेश्वरचा. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपला नेक्स्ट ब्लॉग भात शेतीचा येतोय, तर चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटू. धन्यवाद.